उन्हाळ्यातलं एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे, तर ते करून घेणार आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर दुकान पाहिल्यावर किंवा दुकानातलं साहित्य पाहिल्यावर लक्षात आलं असेल, तर मी मिरची नेण्यासाठी आलेले आहे, कारण आपल्याला चटणी करायची आहे आणि वर्षभराची जी चटणी असते त्यामुळे बघून वगैरे सगळं व्यवस्थित घ्यावं लागतं. मिरची घेऊन आले आणि लगेच म्हटलं तयारीला लागूया, कारण चटणीचं बरंचसं काम असतं तसं. म्हणजे चटणीची तयारी करायची. तर लसूण जो होता आणलेला त्याला असं थोडंसं तेल लावलं आहे बघा, आणि तर लसणाचे गड्डे असतात ना ते पाकळ्या पाकळ्या बाजूला केलेल्या आणि ते तुम्हाला मग अशी टिक्क्यावर ते त्याच्यावरची जराशी सालपट म्हणजे तर त्यावरची फुलपट अशी दिसली. सुपानं सगळी फुलपटं काढलीत आणि परातीत असं लसूण घेतला, त्याला तेल लावलं आणि आता उन्हात ठेवणार, त्यावर एक ओढणी अशी बांधून ठेवणार. आणि ह्या मी साड्या वगैरे आधीच धुवून घातलेल्या होत्या, तर त्या त्यावर आता मिरची वगैरे वाळत घालायला बरं पडतं म्हणून साड्या वगैरे अशा घातलेल्या धुवून आधीच. तर संध्याकाळची वेळ आहे ही, म्हणजे साडेपाचचं टायमिंग आहे. तर मिरची आता ही थोडी थोडी अशी घेणार आणि नीट करून घेणार. तर आणल्यावर बघितले तर देठ तिचा तुटला, म्हणजे व्यवस्थित वाळली हे लक्षात आलं, त्यामुळे म्हटलं त्याचे देठ काढून घेऊया आजच. मिरची जरा वेळानेच टाकली वाळत आणि त्यानंतर थोडी मळप पण आली. मला वाटत होतं आज वाळते की नाही, पण वाळले छान, कारण मोडून बघितला देठ छान वाळली आहे. आता मी ते थोडे थोडे देठ काढून घेते, सगळ्या मिरच्यांचे काढत नाही, पण बाजारात देठ काढलेल्याही मिरच्या आपल्याला मिळतात.
मिरच्या नीट करते, कारण आता नीट करून हे आता केलं एकदा ही चटणी वर्षभर मग काळजी नसते आपली. आणि या अशा पूर्ण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जो कलर आपण रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये गेल्यावर बघतो ना की जो चटणीला म्हणजे ती जी वापरतात तेव्हा छान असा कलर असतो, त्या कलरमुळे आपण हे होतो, तो तसा कलर मी कशामुळे येतो ते नक्कीच सांगणार आहे. तर म्हणजे काय कोणता सिक्रेट असा पदार्थ वापरतात ती रेस्टॉरंटमध्ये की त्यामुळे छान त्या पदार्थाला कलर येतो, तो मी वापरणार आहे आणि ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी आज आणलेली आहे मिरची, ही बेडगी मिरची आहे आणि त्याच्याचबरोबर ही जवारी, अशी दोन प्रकारचे घेतलेत मिरच्या.
वाळवून घेतले. उद्या थोडीशी उन्हात टाकणार आहे. तर ह्या वेळेला काय केले, देठ पूर्ण काढले नाहीत, काही याची देठ पूर्ण काढले, अशी जर जराशी जास्त असेल तर काढते, नाही तर देठ ना असेच ठेवले. आणि कशी नीट करायची ते दाखवलीच आहे, कारण दोन वर्ष झालं मी आपले शेअर करते की असं असेल तर आपण काढून बघायचं, यात काळपट बी असेल तर ते काढायचं. तर कोल्हापूरमध्ये कशी पद्धत आहे की बाबा देठामध्ये चव आहे अशी म्हणतात. मी आत्तापर्यंत नेहमी देठ काढून करते, थोडासा ठेवायची. गेल्या वर्षी पण थोडासा, तर यावर्षी बऱ्याच प्रमाणात ठेवलेलं आहे बघा असं. तर बघूया चटणी कशी होते, कारण कसं मग की ह्यातच हे असतं, जी काय चव असते ती. म्हणून म्हटलं बघूया थोडं थोडंसं, अगदीच जरासा असा वाकडा किंवा असा जास्त असेल तर काढलाय, आणि हे अशी असेल तर आपण बघायची म्हणून हे सांगितलेलं आहे. तर हे असं जर हे असेल काळपट वगैरे बी तर ते काढून टाकायचं. म्हणजे दोन वर्ष मी शेअर करतेच की बाबा ह्या टिप आधी महत्त्वाच्या बघितल्या पाहिजे, किंवा यात काहीतरी केर कचरा असेल तर तो काढायचा. त्या सगळ्या अशा ज्या असतात टीप नेहमी आपल्याला माहीत असतं आपण चटणी करतो. म्हणजे नवीन ज्या कोण करतात ना महिला सुरुवातीला त्यांना माहीत नसतात, तर त्यासाठी हे शेअर करते.
आपण भाजी आमटी करतो तेव्हा एकतर हिरवी मिरची लागते किंवा मिरची पूड म्हणजे ही चटणी. तर ही कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी आम्ही करतो त्यात इतके मसाले असतात ना की इतर कोणताही मसाला न घालता नुसतं ती मसाला घातला हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि ती आमटी भाजी केली तर इतकी सुंदर होते. काही इतर दुसरं काही म्हणजे काही घालावं लागत नाही, इतर कोणताही जादाचा मसाला घालावा लागत नाही.
कोल्हापूरमध्ये जी आम्ही कांदा लसूण चटणी जी करतो तर त्यात कोणते कोणते मसाले वापरतो, काय सिक्रेट असतात की ज्यामुळे कोल्हापूरची कांदा लसूण चटणी इतकी छान असते, चवीला भारी, किंवा जो आम्ही त्यांना वर्षभर करतो. बहुतेक वेळेला कसं होतं, काहीच जण अशी सहा महिन्यांची म्हणजे ही मिरची चेचून ठेवतात, बुक्का थोडा बाहेर म्हणजे थोडा ठेवायचा वेगळा आणि थोड्याची चटणी करायची. पण आम्ही आता मी कितीतरी वर्ष झालं की एकदाच ही मिसळून आणते, मिसळून आणतात असं आमच्याकडे बोलतात, मिसळून आणते की ती वर्षभर राहते. तर ती वर्षभर कलर टिकण्यासाठी, चव टिकण्यासाठी काय असतं तर ते सगळं शेअर करते, किंवा मसाले कोणते वापरते ते सगळं शेअर करेन. तर नक्की ब्लॉग बघा, कारण म्हणजे माहितीपूर्ण असा होईल, कोल्हापूरमध्ये कसं बाबा करतात ते सगळं तुम्हाला माहिती मिळेल. तर आता होत आली आहे मिरची करून, कारण मी पूर्ण हे कारण भरपूर झालं असतं तसं हे करायचं झालं की भरपूर मिरच्या बऱ्याच प्रमाणात, आपण काय थोडी मिरची नाही आहे, पाच किलो मी मिरची घेतलेली आहे दोन्ही मिळून, जवारी थोडी आणि बेडगी थोडी. आणि हे असं मी नेहमी सांगते, असं आपण काढून ठेवायचे. आता देठ ह्यावेळेला मी कमी काढले सगळ्याचे बघा, अशी काढलेली नाही आहे, काही याचे काढलेत पूर्ण, काही याचे ठेवलेले आहेत, असं केले. तर असं घेतलं की जास्त पसारा होत नाही, थोडा थोडी मिरची काढून घ्यायची, एकदम सगळं ढीग घ्यायचा नाही. गेल्या वेळेला पण मी शेअर केलं, एकदम आपण घेतलं आपल्याला एवढं कधी करणार असं वाटतं, त्यापेक्षा थोडं थोडं घ्यायचं, पटपट होतं. आणि नेहमी डेट काढतेच मी, फक्त ह्या वेळेला ठेवले म्हटलं बघूया म्हणून ठेवलेले आहे.
तर मसाला पण दाखवते काय काय तो, म्हणजे नीट करून वगैरे तिथे स्वच्छच असतो. मी जिथे घेतले तिथे ते पण शेअर केलेलं आहे मी कुठे घेते ते मिरची वगैरे मसाला, कारण प्रमाणासहित देतात कोल्हापूरमध्ये, सांगावं लागत नाही ह्या म्हणजे एवढं द्या हे द्या सांगायला लागत नाही. तर तोही मी मसाला तुमच्याशी शेअर करते. तर हे झालेलंच आहे, तर हे ठेवते, मसाला शेअर करते. मिरची नीट करून भरून ठेवले. उद्या सकाळी थोडा वेळाने, कारण ते एक सांगायचं राहिलं की मिरची वाळले की नाही कसं कळणार, तर गेल्या वेळेस सांगितले, पण एक सांगते की देठ एक मोडता येतो किंवा जी बी असते ना त्याची खळखळ वाजते. आपण मिरची अशी वाजून गेली खळखळ वाजते, यावरून समजायचं असतं की आपली मिरची वाळली आहे. एकतर कडक ऊन आहे आणि मी दुपारी जरा वेळानं घातलेली, बराच वेळाने घातली, एक वाजून गेलेला आणि थोडीशी मळब आलेली, तरी पण छान मिरची वाळली. कारण देठावरून काय म्हणून मी देठ तोडली नाही असं वगैरे काही नाही आहे. तर यावर्षी पण बघायचं होतं, ऊन होतं बरंच, पण थोडीशी मळब आली मध्यंतरी अर्धा तास, म्हणून म्हटलं आणि घालावं उद्या सकाळी, कारण दोन दिवस घातले कारण ऊन कडक आहे. आज दिवसभर घातलं असतं आणि तसं ऊन कडक राहिलं असतं ना, सकाळीच मी घातली असती, पण आणलीच ती सकाळी आज अकरा वाजता घेऊन आली. नंतर लसूण वगैरे तो हे करून ठेवायचं होता, म्हणून वेळाने घातली जरा. तर मसाला दाखवते मी काय काय मसाला वापरते. म्हणजे चेहरा हे झालेला दिसत असतो, कारण असं काम असलं की चेहरा हे दिसतो खूप आपल्या, कारण बरंच काम होतं त्या ह्याच्यात आपला चेहरा हे होऊन जातो असं होतं. तर मसाला काय दाखवते. तर कोल्हापूरमध्ये काय होतं, आपण जी मिरची घेतली त्या प्रमाणात आता मी पाच किलो घेतले, तर मला अर्धा किलो किंवा एक किलो आपण मिरची पूड काढून ठेवतो ना, तर मग आपण सांगायचं की चार किलोच करायचं, मला पाच किलोच करायचं आहे, म्हणजे आता मला मिरची मिसळायची आहे ती सगळा मसाला घालून, तर ती त्याप्रमाणे देतात. मी तसं सांगितलं, म्हणजे कुणीही ते सांगितलं की मला एवढं एवढं मिरची करायची आहे, ते त्या प्रमाणात देतात, त्यांचा ठरलेला असतो मसाला. तर हे धणे आहे, ही आपली तमालपत्र आहे, तीळ आहे, ते जिरे, मोहरी, हे खोबरं आहे, हे हे राजापुरी खोबरं आहे, हे मला वाटतं इंदुरी धणे म्हणतात ह्याला असं. आणि हा मसाल्याचा पुडा आहे, सगळं असतं बघा यात, दालचीन वगैरे गेल्याला मी सगळं हे सांगितलेलं होतं. हे सगळे मसाले जे असतात ते आहेत. तर उद्या भाजताना आणि सांगेन मी किती प्रकारचे वगैरे सगळं, उद्या भाजताना सांगेन सगळं काय काय हे आहे आहे ते, म्हणजे हिंग वगैरे सगळं सगळं, दगडफूल, हळकुंड, बडीशेप, खसखस, जायफळ, मेथी आणि हे काय हे सांगेन, ते भाजताना सांगेन की हे काय आहे, कारण मीही यावर्षी ते घालणार आहे, मी यावर्षीच घालणार आहे आणि सांगते की हे काय आहे ते. बाकी हे सगळे मसाले माहितीतले असतील बहुतेक जणांना, पण बहु-, काही जणांना हे माहीत नसेल तर ते सांगेन मी काय ते. तर असा हा मसाला दिसतो आता एवढा, पण भाजताना आता हा नीट बराचसा गेला असता तर पण मी बघते आता ते येऊन सगळं असं, अं, हे करून ठेवते, म्हणजे भाजायला बरा पडतो. आणि झाली चूक एक माझं झालं, हे किसलेलंच खोबरं असतं त्यांच्यात, माझ्या लक्षातच आलं नाही, असं झालं. किसले आता किसून आणावं लागेल, किसून मिळतं इथं, काय आम्हाला किसत बसावं लागत नाही. इथं, अं, खोबऱ्याच्या म्हणजे जे गिरणी असतात आपल्या ह्याच्यात ते असतात गिरणी, तिथनं मी आणलं तरी चालतं, काही जास्त असं नाही, पण ते किसलेलं असतंच, पण माझ्या लक्षातच आलं नाही की मला किसलेलं द्या म्हणायचं, म्हटलेलं पण ते लक्षातच नाही आलेलं, असं झालं. आता हे किसून आणावं लागेल मला उद्या. ठीक आहे, आता हे सगळे मसाले बघ, मसाले हे आयुर्वेदिक आहे, हे आता सगळे आपण हे वापरतो ना, हे पण, अं, प्रत्येक गोष्ट काही वेळेला आपण काही वापरत नाहीत बघा, काही वेळेला मेथी आपण नेहमी वापरत नाही, तर हे या सगळ्या मसाल्यात आपलं जातं आपल्या शरीरात, तर त्यासाठी आणि हे आवश्यक आहे हे सगळे मसाले जे आहेत ना, तसाच हा पण मसाला आहे म्हणतात की बाबा हा आयुर्वेदिक आहे आणि, अं, हा अनेक गोष्टींसाठी उपयोगी असतो. आणि चटणीसाठी का हा वापरतात, तर यामुळे काय होतं, किती छान फरक पडतो हेही आपल्याला कळेल. तर इतका हा छान मसाला आहे. तर हा असा कोणता सिक्रेट मसाला आहे जो आम्ही कान म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण चटणीमध्ये मी जो वापरणार आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, कळेल की आणि ह्यामुळे काय म्हणजे जादू होते ती.
हे मसाले सगळे नीट केलेलेच असतात, तिथं निवडक साहित्य असतं, पण आपण हाताघालून एकदा घातलेलं बरं. कुठेतरी काठी वगैरे राहिलेली असतात ती पण निवडणारी माणसंच असतात, एखाद्या वेळेला चुकून राहू शकतं असं होतं. मग आपल्याला मसाला करायचा आहे तर आपण ते जरासं बघितलेलं बरं. असं आहे बघा, छोटीशी याची काडी मिळाली. आज असे सगळे मसाले नीट करून ठेवते, म्हणजे उद्या सकाळी मला बरं पडेल. सगळी चटणीची तयारी करायची आहे, तर ती शेअर करेन तुमच्याशी सगळी. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.